अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत की श्री स्वामीचरित्र सारामृताचे एक दिवसाचे पारायण कसे करावे, मग त्याचे अटी, नियम, पूजा मांडणी कशी करावी किंवा हे व्रत करण्यासाठी त्याच्या आधी काय काय करायचं, हे सर्व काही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. अगदी छोटीशी आणि एकदम साधी सोपी पण खूप महत्त्वपूर्ण ही माहिती असणार आहे. बघा, आता आपल्या जीवनात खूप खूप सारे संकट असतात, खूप साऱ्या अडचणी असतात किंवा खूप साऱ्या इच्छा असतात. मग त्या पूर्ण व्हाव्या यासाठी बऱ्याच साऱ्या आपल्याला काही ना काही काही ना काही सेवा कराव्याशा वाटतात. पण बऱ्याच जणांना सेवा करणं शक्य होत नाही. दररोज दररोज नित्यसेवा करणं होत नाही किंवा अकरा दिवसाचं पारायण, नऊ दिवसाचं पारायण म्हणा, अकरा दिवसाचं म्हणा, एकवीस दिवसाचं म्हणा, एकशे आठ दिवसाचं, असे बरेचसे पारायण आहेत. मग बऱ्याच जणांना असं वाटतं की जास्त पारायण केल्यानंतरच आपल्याला त्या पारायणाचं, त्या सेवेचं फळ मिळतं. पण असं नसतं. तुम्ही जरी एक दिवसाचं जरी पारायण केलं तरी पण तुम्हाला तितकंच फळ मिळणार आहे. मनामध्ये आपल्या भाव महत्त्वाचा, देवाबद्दल भाव भाव महत्त्वाचा असतो आणि विश्वास, जिथं विश्वास आहे तिथं सर्व काही अशक्यही शक्य होत असतं. बघा, तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य होत नसेल, इच्छा तर खूप आहे, तर तुम्ही एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं अशा प्रकारे पारायण नक्की करून बघा. बघा, कितीही भयानक संकट असू द्या, कितीही भयानक अडचण असू द्या, त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळणार म्हणजे मिळणार. आणि ते म्हणजे या पारायणाने. या पारायणाने तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस हे येतीलच. तर त्याच्यामुळे तुम्ही हे एक दिवसाचं पारायण आवर्जून करा. खरंच खूप तुम्ही त्रासात आहात, संकटात आहात, अडचणीत आहात, तर तुम्हाला या संकटातून, या अडचणीतून स्वामी तारतील, दत्त महाराज तारतील, तुम्हाला याच्यातून मार्ग दाखवतील, ते तुमचा हात धरतील आणि तुम्ही ज्या या संकटाच्या गाळामध्ये बुडालेले आहात तर त्या संकटाच्या गाळामधून तुम्हाला अलगदपणे ते बाहेरही काढतील. इतके आपले स्वामी महाराज, दत्त महाराज दयाळू आहेत. कारण ते त्यांच्या भक्तांना, त्यांच्या सेवेकरांना कधीही एकटं पडू देत नाहीत, कधीही संकटात पडू देत नाहीत. आता बघा, संकटं तर खूप येतात, अडचणी तर खूप येतात, पण ते आपली परीक्षा घेण्यासाठी असतात. पण त्या परीक्षेमध्ये आपण कशी बाहेर निघतो. आपल्याला परीक्षेमध्ये अडचणीत टाकणारे पण तेच आणि अडचणीतून बाहेर काढणारे पण तेच असतात. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. स्वामी महाराज आहेत ना, निशंक राहायचं आणि आपली कर्मे करत राहायचं. योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य त्या जागी तुम्हाला त्याचं फळ मिळतं म्हणजे मिळतं. आणि यासाठी तुम्ही एक दिवसीय पारायण आवर्जून करा. बघा, आता पारायण केलं म्हणजेच आपली इच्छा पूर्ण होते असं नाही, तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी मुखात घेतलं तरी पण तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि तुमचं कार्य करत राहा. आता ही सेवा कशी करायची याचे अटी काय, नियम काय, मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल, व्हिडिओला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडं श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी असायला पाहिजे, एक जपमाळ असायला पाहिजे, त्याचबरोबर घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून ही सेवा करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, ही सेवा करण्याच्या आधी तुम्ही संकल्पयुक्त जर ही सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प उजव्या हातामध्ये पाणी, अक्षदा, फूल घेऊन हळदी कुंकू टाकून तुमचं नाव सांगून, तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं, नाव सांगून तुमची इच्छा, अडचण जी काही ती सर्व काही स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. आणि त्या तामणामध्ये खाली जे आपण तामण घ्यायचं आहे त्याच्या तामणात सोडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडवायचा आहे, जेणेकरून तुमची सेवा ही पूर्णपणे होते. आणि त्याचबरोबर तुम्हाला केंद्र असेल, स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर तिथं तुम्हाला नारळ, खडीसाखर आणि फूलही ठेवून यायचं. मग नंतर सकाळी लवकर उठून तुम्हाला सर्व काही घर स्वच्छ करून तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल छान असा अभिषेक करायचा. मूर्ती असेल तर अभिषेक करा पाण्याने, पंचामृताने. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि छान अशी फुलं ती ठेवून छान अशी सजावट करून स्वामी महाराजांची देवघरात पूजा करा. किंवा तुम्हाला जर मांडणी करायची असेल तर मांडणीसुद्धा करू शकतात. मांडणीसाठी स्वामी महाराजांचा फोटो ठेवा, एका पाल्याम पेल्यामध्ये पाणी भरून ठेवा. त्याचबरोबर तुमच्याकडे माळ, जपमाळ ठेवा, स्वामी चरित्र सारामृताची पोथी ठेवा चौरंगावर, फुलं ती सजावटीसाठी फुलं वाहा. अशा प्रकारे आणि घंटी असेल तर घंटी, शंख असेल तर शंखही त्याच्यावर ठेवा. आणि जे काही फळं आहेत, फळं असेल तर फळंही ठेवा पूजेसाठी, चौरंगावर पूजेसाठी. अशा प्रकारे पूजा मांडणी करू शकतात. सर्वात आधी चौरंग मांडताना चौरंगाखाली स्वास्तिक काढूनच पूजा चौरंगवरी ठेवायचा आहे. आणि स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्या खाली अक्षदा, हळदी कुंकू टाकून तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. अशा प्रकारे मांडणी करून नंतर तुम्ही देवघरासमोर आसन टाकूनच बसायचं आहे सेवा करताना. सर्वात आधी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करूनच तुम्हाला कोणतीही सेवेला सुरुवात करायचं असतं. मग सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणूनच या सेवेला सुरुवात करायचं आहे. नंतर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर एक ते एकवीस अध्याय बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तर या अध्यायामध्ये सर्व स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये असताना ज्या काही लीला केलेल्या आहेत, जे काही चमत्कार केलेले आहेत, तर त्याचं वर्णन या एक ते एकवीस अध्यायामध्ये आहे. आणि या प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुतीही आहे. तुम्ही जर हे अध्याय मनपूर्वक जर वाचले तर तुम्हाला याचं सर्व काही या पोथीचं महत्त्व कळेल. ही पोथी म्हणजे प्रत्यक्ष स्वामी महाराजांचा आत्माच आहे. हा ग्रंथ खूप म्हणजे खूप चमत्कारी आणि पवित्र आहे. या ग्रंथाच्या वाचनाने खूप जणांचे संकट टळले आहेत, खूप जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, खूप जणांचा त्रास दूर झालेला आहे, ते फक्त या पोथीच्या वाचनाने. तर अशा प्रकारे तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. नंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा झाल्यानंतर मग तुम्हाला जो काही तुम्ही घरामध्ये नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य, सात्विक जेवण बनवलेलं आहे तो सात्विक जेवण स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीचं पत्र ठेवायचं आहे आणि तीन वेळेस पाण्यात तुळशीपत्र बुडून तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ताटाकडून तुळशीचं पान स्वामींकडे न्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्य आरती करायची आहे. सर्वात आधी गणपतीची आरती करा, नंतर स्वामी महाराजांची आरती करा, नंतर दत्त महाराजांची आरती करा आणि मग आपल्या कुलदेवतेची आरती करा. अशा चार आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण सेवा करायची आहे. मग ही एक दिवसाचं पारायण तुम्ही गुरुवारीही करू शकतात, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि गुरुवारी केलेली सेवा खूप म्हणजे खूप चांगली असते आणि गुरुवार आपल्यासाठी एक सणच असतो. प्रत्येक स्वामी भक्तांसाठी गुरुवार हा सणापेक्षाही मोठा असतो. मग ही सेवा तुम्ही गुरुवारीही करू शकतात. त्याचबरोबर आता ही सर्व काही सेवा झाल्यानंतर नैवेद्य पाच मिनिट स्वामी महाराजांपुढे ठेवायचा आणि नैवेद्य तो तुम्ही स्वतः खायचा किंवा घरातील व्यक्तींना द्यायचा आणि शिल्लक असेल तर गाय जर असेल तुमच्या तर गाईला तुम्ही खाऊ घालायचा. अशा प्रकारे तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं आहे आणि या एक दिवसाच्या पारायणानं तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, सर्व संकटे, कितीही भयानक संकट असो ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही, ते नक्की दूर होईल. आणि याचं याचा अनुभव, याची प्रचिती ही तुम्हाला लवकरात लवकर येणार म्हणजे येणार. इतका प्रभावी हा स्वामीचरित्र सारामृताची ही सेवा आहे. मग तुम्हाला दुसरी कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर हे एक दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही आवर्जून करा आणि बघा याचा अनुभव तुम्हाला काय येतो ते. तर अशा प्रकारे होती आजची स्वामींची सेवा. स्वामी चरित्र सारामृताच्या एक दिवसाचं पारायण कसं करावं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि इतर ताई आणि दो दादांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.